मित्रांनो, आज आपण हळद पिकावर येणारा करपा म्हणजे पानावरील डागाचा रोग, ज्याला आपण लिप स्पॉट किंवा लिप ब्लाईट म्हणतो, ते येण्याचे कारण काय आणि आल्यानंतर तो ओळखायचं कसं आणि ओळखून त्याचं शास्त्रीय निदान कसे करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. करपा हा कोलेटोट्रिकम कॅप्सिसी या नावाच्या बुरशीमुळे आपल्या हळद पिकाच्या पानावरती येत असतो. मित्रांनो, करपा येण्याचे काही प्रमुख कारणे आहेत. त्यामध्ये जास्त आर्द्रता व सतत होणारा पाऊस. दुसरं म्हणजे आपण आपल्या बेण्याची दाट लागवड करतो, त्यामुळे हवा खेळती राहत नाही आणि बुरशीचा प्रादुर्भाव हळदीवरती जास्त होतो. तिसरं म्हणजे आपण आपल्या बेसल डोसमध्ये नायट्रोजनयुक्त खताचा भरीमार वापर करतो, त्यामुळे आपण रोगाला आपल्या हळद बळी पडत असते. आणि चौथं म्हणजे आपलं जर का बेनाला जखम झाली असेल तर त्यामुळे करपा हा आपल्या हळदीवरती लवकर येत असतो. मित्रांनो, आपल्या झाडावरती जर का अशा प्रकारे डाग दिसून आले तर समजून जायचं की आपल्या हळदीला करपाची सुरुवात झालेली आहे. हे डाग लाल लालसर रंगाचे असतात आणि याच्या कडा गडद लाल रंगाचे असतात. जर का आपण याचे योग्य टाईममध्ये नियोजन नाही केले तर या डागाची संख्या वाढून आपलं पान पूर्ण वाळायला लागते आणि उत्पन्नामध्ये बरेच घट होते. कधी कधी आपलं झाड जळाल्यासारखं आपल्याला दिसत असते, तेव्हा समजून जायचं की करप्याचा प्रादुर्भाव आपल्या हळदीवरती जास्त प्रमाणात झालेला आहे. वेळेस नियोजन करणं खूप आवश्यक आहे. त्यासाठी बाजारामध्ये सल्फरमिल कंपनीचे युसेव या नावाचे बुरशीनाशक बाजारामध्ये आहेत. त्यामध्ये ॲझोस्ट्रोबिन आणि सल्फर याचे कॉम्बिनेशन असलेलं हे चांगलं बुरशीनाशक आहे. सोबतच जर का तुम्हाला घ्यायचं असलं तर कॅब्रिटॉप BSF कंपनीचं हे आपण प्रतिपंप 30 ग्राम घेऊ शकतो. सोबत पान आपलं पिवळं पडत असते. आणि मित्रांनो, करपा हा कधी पण वरून खाली नसते. झाडाचं पहिले खालचं पान पिवळं पडते, नंतर तो करपा वाढत वाढत टॉपच्या पानापर्यंत जात असतो. म्हणून सोबत आपण प्रतिपंप 15 ग्राम फेरस झिंक पण आपण यासोबत घेऊ शकतो. यामुळे आपला करपा जागीच थांबून जाईल आणि समोर फैलणार नाही. धन्यवाद.